नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आणि आज एकदम वेगळी आणि युनिक डिझाईन मी इथे दाखवतीये. अजूनपर्यंत आपल्या चॅनलला अशा प्रकारची डिझाईन मी दाखवलेली नाहीये. माझ्याकडे असे ओव्हल शेपचे मोती खूप दिवसापासून आणलेले होते, तर त्यापासून मला आज काहीतरी बनवायचं होतं. तर मी इथे earrings बनवतीये. आतापर्यंत मी हुकचे earrings दाखवलेले आहेत चॅनलवर, पण बऱ्याचशा महिला असतात ज्यांना लोमटे किंवा हुकचे earrings आवडत नाहीत. रेग्युलर वेअरला किंवा पार्टीला, फंक्शनला असे त्यांना आवडतात, जे कुडी स्वरूपात आपण ज्याला म्हणतो तसे. तर ते मी आज बनवणार आहे. हे बनवण्याच्या दोन पद्धती आहेत. जनरली जे handmade प्रोडक्ट्स असतात त्याच्यामध्ये स्पायरल करून वायरचा, म्हणजे मागून आपण गोल गुंडाळून वायर त्याच्यावर हा stud बनवतात. मी मात्र सिंपल पद्धत दाखवतेय, जी सगळे म्हणजे पटकन करू शकतात अशी पद्धत आहे ही. ह्याच्यासाठी आपल्याला एक stud लागेल, ज्याला म्हणजे मागून आपण कानात जे घालतो त्याला stud म्हणतात, तो एक लागेल. तुम्ही जर गोल्डन मध्ये करत असाल तर गोल्डन घ्या, सिल्वर मध्ये करत असाल तर सिल्वर घ्या. त्याच्यानंतर ओव्हल आकाराचे मी इथे जवळजवळ दहा ते बारा बीड्स एका ह्याला लागतात. त्याच्यानंतर ज्या आपल्या फ्यूज तारा आहेत तर त्या मी कापून घेतल्यात आणि एक राऊंड आकाराचा कुंदन लागेल, म्हणजे दोन लागतील आपल्याला सारखे. आता माझ्याकडे मोरपिसाचे होते तर ते मी घेतलेत आणि ते आपण जे ओव्हल आकाराचे मोती घेतलेत त्या प्रत्येकामध्ये एक एक फ्यूज तार आपण घालून घेणार आहोत. आणि आतमध्ये बांधताना जेव्हा आपण आतमधला होल कंप्लीट करणार आहोत तेव्हा तीन फ्यूज तारा एका वेळी असं आपण गुंडाळणार आहोत. तुम्हाला तीन जमत नसतील सुरुवातीला तर तुम्ही दोनही एका वेळी गुंडाळू शकता. याची मॅचिंग आपल्याला मंगळसूत्र सुद्धा बनवता येतात. जसे हे मध्ये morpis आहेत त्याच्याच आपण वाट्या करून मंगळसूत्राचं पेंडंट बनवू शकतो. तर त्याचाही आपल्याकडे चॅनलवर हे आहे, तर ते तुम्ही डिस्क्रिप्शन मध्ये बघू शकता. कारण हे करणं खूप सोपं आहे, पण दिसायला खूपच छान दिसतं. चार चौघात तुम्ही अशा गोष्टी स्वतः जरी करून घालून गेलात तरी कोणी विचारेल की कुठनं घेतलात किंवा कुठून बनवलं, कोणी बनवलं, हे नक्की विचारलं जाऊ शकतं. कारण बाजारात मार्केटमध्ये असे प्रोडक्ट्स अवेलेबलच नाही आहेत. मीशोवर वगैरे आहेत पण खूपच लो क्वालिटीचे आहेत, ते लगेचच खराब होऊ शकतात. तुम्ही प्राइस कम्पेअर करून बघा किंवा क्वालिटी कम्पेअर करून बघा. आणखीन फेसबुकला किंवा इन्स्टाला अशा पर्सनल गोष्टी तुम्हाला मिळू शकतात, ज्या हँडमेड जे लवर्स आहेत ते बनवतात किंवा क्राफ्ट करतात. कारण मार्केटमध्ये तुम्ही तुळशीबागेत पुण्याच्या मार्केटमध्ये असे फिरलात तर हे कुठेही मिळत नाही, हे तुम्हाला बनवूनच मिळतात. तर तुम्ही स्वतः जर बनवलेत तर त्याहून छान गोष्ट नाहीये. आणि इथे हे बघा, तीन तीन मी एका वेळी टाकून तीन तीन बनवतीये, जेणेकरून आपल्याला मोती आतमध्ये बांधायला सोपे जातील. तीन तुमच्याकडे ओव्हल मोती नसतील तर आपले गोल मोती सुद्धा चालतील इथे, त्याने सुद्धा एक छान चक्र तयार होतं. आणि मोरपिसाचं कुंदन नसेल तर त्या ठिकाणी लाल कुंदन, हिरवं कुंदन ही चालू शकतं. कसंही करा, फक्त ही कोळी स्वरूपात आपल्याला करायचं आहे, त्यामुळे आपल्याला या कुंदनला बाजूने बांधायचं आहे. ह्याच्यामध्ये सुद्धा दोन प्रकार आहेत. हे मी कुंदनच्या आतमध्ये घालून मग मागे पीळ देतीये. जसं आपण नथीचा कुंदन बांधतो सेम त्या प्रकारे मी हा कुंदन बांधतीये. काही जण वायरला मोती लावून ती पूर्ण वायर ह्याच्या भोवती गुंडाळतात, अशी पण एक पद्धत आहे. पण मी मात्र जशी नथ बनवतात सेम त्या प्रकारे मी इथे बनवायला दाखवतेय. आणि कुंदन जर आपल्याला घट्ट गुंडाळायचा असेल तर आपल्या हाताचे दोन तीन राऊंड्स आणि पकडीचे दोन तीन राऊंड्स एवढे पुष्कळ होतात. फक्त पकड जेव्हा तुम्ही वापरता तेव्हा पकड अगदी घट्ट घेऊ नका. कधी कधी फ्यूज तारा नाजूक असतात, त्या तुटून हातात येतात, त्याच्यामुळे अगदी हळूवारपणे हे काम करायचं, घाईघाईचं काम नाहीये. आणि जेव्हा आपण पूर्ण ते गुंडाळतो, नको ती वायर कट करा आणि कट करून ते आतमध्ये दाबून घ्या, जेणेकरून जेव्हा आपण कानाला हे लावणार तेव्हा कुठेही त्याची जी वायर आहे ती बाहेर येऊन कानाला टोचू नये. आणि छोट्या छोट्या तारा आहेत त्या सुद्धा डस्टबिन मध्ये डायरेक्टली टाकू नका, एखाद्या प्लास्टिकच्या पिशवीत आपल्याला भरून नंतर आपण त्याच्या डिस्पोज करायच्या, म्हणजे कोणालाच ते घशाला किंवा पायाला वगैरे लागणार नाही. आता आपले सगळे मोती लावून झालेले आहेत. हे बघा, सेम टू सेम आधीचा जो आपण कुंदन तयार केलाय त्या प्रकारे आपण हा पण तयार केलाय. आता याला आपल्याला stud लावून घ्यायचा आहे. तर stud कसा लावायचा, मी एक मीडियम साईजचा stud इथं घेतलाय, त्याचं जे मागचं कव्हर असतं ते काढून घेतलंय. आणि इथे तीस गेजची गोल्डन वायर मी इथे घेतली, साधारण एक फूट वायर इथं मला लागेल. आणि ती मागे इथे एक प्रकारचं चक्र असतं, त्या चक्राच्या आतमध्ये आपल्याला टाईट फिट करून घ्यायची आहे. आणि हे करताना तुम्ही पकडीचा वापर करा, जेणेकरून ते जे फिटिंग आहे ते परफेक्ट बसेल. पकड हातापेक्षा नक्कीच तुम्हाला सुपिरियर त्याचा जो टच असते तो देते. आपल्या हाताची पकड एवढी घट्ट बसत नाही, त्यामुळे जिथे शक्य आहे तिथे पकड नक्की यूज करा, हाताशी ठेवत चला. आणि इथून आपण stud मध्ये एक टोक घालतोय त्याचं, दुसरं टोक आपण बाहेरच ठेवलेलं आहे, एक टोक आपण घालतोय आणि हे बाहेर काढायचंय, तिथे आपल्याला फिक्स करून घ्यायचं आहे. फिक्स करायचं म्हणजे ते कुठल्याही प्रकारे हलता कामा नये किंवा बाहेर येता कामा नये. तसं दोन तीन वेळा गुंडाळून आपण ते फिक्स केलंय. आणि जे बाहेरचं मागचं टोक काढलंय ते आपल्याला नथीचा जो कुंदन आहे आतला morpis जे आहे त्याच्या बाजूने होल्स असतात, तर त्या प्रत्येक होलमधनं आपल्याला तो पास करायचा आहे. तुम्हाला प्रत्येक होलमधनं नाही शक्य झालं, कधी कधी टोक बाहेर येत नाही, तर किमान दोन गॅप सोडून पुढच्या टोकात तरी तुम्ही घालण्याचा प्रयत्न करा. अगदीच दोन ठिकाणी बांधून सोडू नका, नाहीतर ते जेव्हा आपण यूज करतो कानामध्ये तेव्हा ते हलण्याचा संभव असतो. त्याच्यामुळे किमान एक मोती सोडून दुसऱ्या मोत्याच्या गॅपमध्ये आपण हा टाकायचा प्रयत्न करणार आहोत. कधी कधी ते टोक तेवढं आत पार जात नाही, खूप स्ट्रगल लागतं त्यासाठी. तर पेशन्स लागतात, पण पेशन्स ठेवा आणि हे एकदा जमलं तर तुम्ही कुठल्याही प्रकारचे stud मॅचिंग सेट बनवू शकता. मॅचिंग सेटमध्ये ह्याच्यामध्ये हे दोन stud, नथ आणि मंगळसूत्र जरी दिलं तरी पाचशे साडेपाचशेच्या वरच आपल्याला हे सेट विकता येतात. तर ह्याचा नक्की ट्राय करा. जे नवीन ताई शिकतायत, ज्यांना nath making मध्ये इंटरेस्ट आहे त्यांनी नक्की हा प्रयत्न करून बघा. मला एका ताईंचा मेसेज आला होता की nath making करते त्याच्यामध्ये किती प्रॉफिट आहे आणि खरंच ते वर्थ आहे का, त्यामधनं पैसा मिळतो का. तर सख्यांनो, खरंच यामध्ये टू हंड्रेड पर्सेंट प्रॉफिट आहे. फक्त एक करा, नुसतं नथ एके नथ नथ न बनवता त्यामध्ये खूप सारे व्हरायटीज आहेत, तर त्यामध्ये तुमचा हात साफ करण्याचा प्रयत्न करा. मी दहा नथी बनवल्या आणि आता दहा नथी विकण्यासाठी मी स्ट्रगल करते, तर असं करू नका. फक्त नथ नाही, असे स्टड्स, earrings, त्याच्यानंतर मंगळसूत्र, मंगळसूत्राचे पेंडंट्स सेपरेटली, आणखीन इयर कफ आहे, बुगडी आहे, बरेच प्रकार आहेत. तुम्हाला हे एकदा जर कुंदन बांधता आला परफेक्टली त्याच्यामधनं तुम्ही खूप काही करू शकाल. मटेरियल इझिली मिळून जातं आणि nath मेकिंगचा किट तर मी प्रोव्हाइड करतेच आहे. दोन सखींनी माझ्याकडनं लेटेस्ट मधने आता घेतल्या आणि त्या खूप सॅटिस्फाईड आहेत, बनवतायत. तर अशा प्रकारे तुम्हीही जर ह्याच्यामध्ये इंटरेस्टेड असाल nath making किटमध्ये तर मला डी एम करा. माझा नंबर मी व्हॉट्सअपचा खाली देतेय. तर तुम्हाला लवकरात लवकर एक चार ते पाच दिवसात तुम्हाला हे मटेरियल मिळून जातं. सगळे डिटेल्स मी खाली देत असते. तर अशा प्रकारे आपला हा stud पण बांधून झालेला आहे आणि stud बांधताना पूर्णपणे वर फोकस लाईट आहे हे बघा, कारण कुठेही आपली तार वगैरे बाहेर आली आणि आपल्याला दिसली नाही तर ती तशीच राहून जाईल. आता हे पूर्ण मी दोन दोन वायर सोडून कट करून घेतलाय आणि प्रत्येक होलमधनं घालून फिक्स केलंय त्याला. आतमध्ये दाबून घ्यायचं आणि मागून जे काही त्याचं कव्हर आहे ते घालून टाकायचं. अशा प्रकारे आपले छानसे मोरपिसाचे stud तयार झालेत आणि तुम्ही स्वतःसाठी बनवा किंवा गिफ्टसाठी करा, खूप छान दिसतात. आणि इथपर्यंत तुम्ही व्हिडिओ बघितला त्यासाठी खरंच धन्यवाद. नवनवीन प्रकार ट्राय करा आणि काही अडला तर बिनधास्त मला कधीही मेसेज करा, मी तुमच्या ज्या काही शंका असतील त्या दूर करण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद.